मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपले माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते, कारण मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसाठी समर्पित असतो, कारण यालाच केशव मास असंही म्हटलं जातं. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये अधिकाधिक मंत्र स्तोत्र आणि आपण भगवान विष्णूंची पूजा केली तर तिथे माता लक्ष्मीही प्रसन्न राहत असते. तर आज या महिन्यामध्ये कोणत्या मंत्राचे स्तोत्राचे पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मी अनुराधा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर बघा, आपण प्रत्येक महिन्यामध्ये म्हणजे आता मार्गशीर्ष महिना हा पवित्र महिना म्हटलं जातं, कारण मार्गशीर्ष महिन्यामधल्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे आपण व्रत करतो, पूजा करतो आणि प्रत्येक गुरुवारी आपल्याला तुळशी मातेचीही पूजा करायची आहे. बघा, भगवान विष्णूंचीही पूजा केली जाते. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची पूजा केली जाते तिथे अखंड स्वरूपात माता लक्ष्मी ही प्रसन्न राहते. त्याच्यामुळे बघा, आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला घरामध्ये अखंड स्वरूपात राहावी यासाठी आपण बरेच गोष्टी करत असतो, सेवा करत असतो. मनापासून आपण माता लक्ष्मीची पूजा केली जाते. ज्या घरामध्ये ना माता लक्ष्मीची पूजा केली जाते ना त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, तिथे पैसा आकर्षित होत असतो. त्यामुळे आपण माता लक्ष्मीसाठी आपण प्रत्येक गुरुवारी खूप छान सेवा करायची असते. बघा, आपण मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचा उपवास करतो. जर तुम्ही उपवास नाही केला तरी चालतं, पण सेवा आवर्जून करा. माता लक्ष्मीला नक्कीच तुम्हाला सेवा प्रिय आहेत आणि ते प्रिय केले आपण माता लक्ष्मीचे मंत्र स्तोत्र पठण केल्यावर माता लक्ष्मीची नक्कीच आपल्यावर कृपा राहते. आणि आपण बघा, प्रत्येक गुरुवारी आपल्याला लवकर सकाळी उठायचं आहे, आपल्या उंबरठ्याची पूजा करायची आहे. उंबरठ्याची पूजा करणे म्हणजे काय, तर हळदीचे लेपन करायचं आहे उंबरठ्यावर. तर ते कारण आपल्या माता लक्ष्मीचे जी काय आपण प्रवेशद्वार आहे तर तिथे सुशोभित करायचं असतं. तर बघा, आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, नंतर आपण देवपूजा वगैरे सगळं आवरायचं आहे. त्या दिवशी आपल्याला उपवास करायचा असतो. तर त्या दिवशी आपल्याला छान माता लक्ष्मीचीही पूजा असतो. बघा, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार हे खरंच खूप महत्त्वाचे असतात, कारण आपण तेव्हा पूजा करत असतो आणि माता लक्ष्मीचे मंत्र स्तोत्र आपण त्यांची कथा वाचत असतो. तर त्या दिवशी खरंच आपल्याला लवकरच उठून आपण उंबरठ्याचीही पूजा करायची आहे. माता लक्ष्मी म्हणून आपलं तुळशीला पण तुपाचा दिवा नक्कीच प्रज्वलित करायचा आहे. आणि प्रत्येक गुरुवारी तुळशी मातेला कच्चं दूध म्हणजे जी काही गाईचं कच्चं दूध आहे तर ते पण अर्पण करायचं आहे. त्यामुळे लक्ष्मी माता म्हणजे आपली तुळशी मातेचीही पूजा करायची आहे. आणि बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी म्हणजे आपण बघा गुरुवार नाही, प्रत्येक दिवस पण महत्त्वाचा असतो. प्रत्येक गुरुवारी आपण कुंकुमार्चन जरी केलं तरी चालतं. आपल्या स्त्रीयंत्र जे घरात असेल तर नक्कीच कुंकुमार्चन करायचं आहे. प्रत्येक गुरुवारी प्रत्येकजण आपल्या आपल्या सत्यनारायणची पूजाही करत असतात. आपल्या माता लक्ष्मीसोबत आपल्या विष्णूंची सेवाही आपल्याला नक्कीच करायची आहे. तर बघा आपल्याला मंत्र आहे, तर बघा आपल्याला प्रत्येक गुरुवारी आपल्याला रोज केलं तर अतिउत्तम आहे. तर पण दर गुरुवारी जर तुम्ही केलं मंत्र जप तर नक्कीच आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहतो. आलेला पैसा आपण जी काही आहे तर ते लक्ष्मी आपली टिकून राहत असते. या महिन्यामध्ये म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आवर्जून या मंत्राचं आपल्याला जप करायचा आहे. तर बघा आपल्याला सर्वप्रथम पहिला मंत्र आहे ओम श्रीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र श्रीमंती आकर्षित करण्यासाठी सर्वात प्रभावी मंत्र आहे. त्यानंतर ओम ह्रीम श्रीम ह्रीम नमः हा पैसा, यश आणि सुख समृद्धीसाठी आपण ह्या मंत्राचा नक्कीच 108 वेळेस जप करायचा आहे. त्या सर्वप्रथम आपल्याला ओम गणगणपते नमः या मंत्रापासून सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला गणपतीचा मंत्र म्हणायचा आहे 108 वेळेस. त्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः यामुळे आपल्याला घरामध्ये नकारात्मकता दूर करून जीवनात स्थैर्य आणतो. त्यामुळे आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आवर्जून आपल्याला जप करायचा आहे. ओम क्लीम वित्ताय नमः, ओम क्लीम वित्ताय नमः हे पैशाचा प्रभाव नेहमी ठेवण्यासाठी आपल्याला हा मंत्रही आपल्याला 108 वेळेस म्हणायचा आहे. त्यामुळे आपण या मंत्राचं जर तुम्ही जप आपण नक्कीच मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचे, रोज केलं तर अतिउत्तम आहे. तर दर गुरुवारी जर केला तरीही तुम्ही चालतं. तर आपल्याला नंतर महालक्ष्मी अष्टकम हे 16 वेळेस म्हणायचं आहे. कुंकुमार्चन करताना ओम श्रीम महालक्ष्मी नमो नमः असं म्हणत आपल्याला 16 वेळेस आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. ज्यांच्या घरामध्ये स्त्रीयंत्र आहे तर नक्कीच तुम्ही रोज जरी कुंकुमार्चन केलं तरी चालतं. त्यानंतर आपल्याला महालक्ष्मी मंत्र म्हणायचं आहे, विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. विष्णू सहस्त्रनामसोबत व्यंकटेश स्तोत्र जरी तुम्ही म्हटलं तरी चालतं. नंतर विष्णू नामावली म्हणायचं आहे. हे आपण प्रत्येक गुरुवारी जर म्हणजे केलं तर अतिउत्तम आहे. पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूर्ण महिना या सेवा नक्कीच आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आवर्जून करायचा आहे. तर आपल्याला नक्कीच याचा आपल्याला लाभ मिळतो. आणि या ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची पूजा केली जाते, त्यांची आराधना केली जाते, उपासना केली जाते, त्या घरामध्ये खरंच कशाचीच कमतरता नसते. याचा नक्कीच अनुभव येईल तुम्हाला. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबवतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.